मित्रांनो जय शिवराय. आपण आहे सध्या तळेगावमध्ये आणि तळेगावमध्ये ना आता घर बघून तुम्हाला वाटलंच असेल आपण आहे चिमण्याच्या मालकाच्या घरी, जुन्या मालकाच्या घरी, नवाबबाईच्या घरी आहे. आणि अं, पैसे आले म्हणून परिस्थिती बदलली असं नाही आहे, परिस्थिती फक्त याला ग्रीन मॅट लावलेली दिसती फक्त. आपण चिमण्याची विक्री झाल्यानंतर त्याच्यानंतर पहिल्यांदा गोठ्यावरती आलो आता आज. आणि जवळपास किती महिने झाले चिमण्या देऊन नवाब भाई?
चिमण्या देऊन सहा महिने झाले आता.
तुम्हाला प्रथम नमस्ते, आदाब, सलाम.
नमस्ते.
सहा महिने झाले का?
सहा महिने झाले.
सहा महिन्यानंतर व्हिडिओ करतोय आपण घरी आज.
हो.
आणि व्हिडिओ करायचं कारण होतं की बा पैसे आल्यानंतर आम्हाला वाटलं बंगला बिंगला झाला तुमचा.
<laughs> नाही, बांगला नाही, जरा सात बाऱ्याच चालू आहे डोक्यात.
अच्छा, म्हणजे जमीन खरेदी विक्री.
हा. हो.
बरं बरं. अं, ते काय म्हणता ना त्याला, अं, एकर जाईल चक्कर नाही जाणार, तशी गंमत आहे.
<laughs>
एकर तुम्ही घेताय ते महत्त्वाचं आहे, जमीन खरेदी करताय ते महत्त्वाचं आहे.
हो. हा.
गुलालाचे डाग बघतोय आपण भैया दा गव्हाणीला.
हा, ते हे चिमण्यान घासलेलं शेंगाला.
हां हां.
हम्म.
आता किती किती अं, बैल आहे इथं सध्या?
आता सध्या चिमण्या एक आहे न तो पलीकडा जलवा एक आहे.
अच्छा, हा कुठला?
तो जलवा नाव आहे त्याचं, वासरू आहे जरा.
हां हां. हा कधी आणलेला आहे?
याला बरेच दिवस झाले, समजा बारा महिने झाले आता आणून.
आणि अं, मागे दोन तीन वासरं होते अजून
ते वासरं दिले आपण.
विकले?
हा, जरा पैशाची अडचण होती, देऊन टाकले.
हां हां. बर.
हम्म.
आता प्रश्न सगळ्यांना हा एक पडलेला आहे की चौसष्ट लाखाचं काय केलं नवाबबाईने?
हो. चौसष्ट लाख काही नाही, बँकेत जमा आहे.
आता ते चौसष्ट लाख कोण बन्या करोडपतीमध्ये जिंकले असते तुम्ही तर जवळपास तुम्हाला तीस टक्के टॅक्स द्यावा लागला असता.
हा. हो.
आता इथं काही टॅक्स कटून पैसे नव्हते तुम्हाला, एकत्र पैसे होते सगळे.
नाही नाही. हम्म.
मग सगळे पैसे सेव्हिंग करून ठेवले.
हो, लॉकरमध्ये टाकेली.
अच्छा, मग काही सुचलं नाही का तुम्हाला गाडी बंगला काही करा, इथं घर बांधावं?
हम्म. नाही, स करायचं जरा सात बाऱ्याच डोक्यात आहे, त्याच्यामुळं आपल्याला मग काही बाकी दुसरा उद्योग नाही करायचा.
जमीन अं, चांगली चांगली होती तुमच्याकडं.
हा, चांगली बघायची बा, ते चालू आहे.
हां हां.
हम्म, जिथं समजा आपल्याला पास झाली तिथं जमीन घ्यायची आपल्याला पाच सहा एकर.
बरं बरं बरं.
हम्म.
चिमण्याकडे येऊ ना भैया.
हा.
चिमण्याचं काय चालू आहे सध्या? चिमण्याचं आपण
चिमण्याचं आत्ताच रेशल मारून आलो इथं, चेक सेकंद होते तिथं नेलो देवन ते पळाले आज.
हम्म, हम्म. काय होतंय सध्या ना भैया, अं, कुठेतरी कमी होतोय चिमण्या आणि काही काही मैदानामध्ये.
कमी म्हणजे आता हे पा, किती जर माराती असला तर त्याला एक दिवस मार खायचाच आहे.
हम्म.
वन्नीस बीस होतच, सगळेच नंदी पळायसाठी येळ राहते मैदानाला तिथं.
हम्म, हम्म.
थोडंफार वन्नीस बीस होतं, मैदान क्षेत्र आहे ते, त्याच्यात हार आहे जीत आहे.
हां हां.
ते आपल्या सगळी कॅपॅसिटी पचन करायची.
आता नाशिकच्या मैदानात, आपल्या पुण्याच्या आंबेगावच्या मैदानामध्ये सगळ्यांनाच अपेक्षा लागली होती चिमण्याकडून एक.
हा लागली होती, पण ते थोडं व वल्ल्यामुळं जरा जमलं नाही तिथं, बैल फ फसला आपला थोडा तिथं, त्याच्यामुळं.
हां, कारण की पायरा पण चांगला होता त्या दिवशी, चिक्यामध्ये होता.
हा पायरा बी चांगला होता आणि ते जरा आपल्या शाकीर भाईवर बी लई लोड आला होता जास्त.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
दोन तीन गाड्या आणल्या, ते बी जरा दमेलच होते.
बर.
त्या हिशोबानं मग जरा गाडीनं टाकाटाकीत मार खाल्ला, लई असा मोठा काही फरक नव्हता, पण बैल मेन गोष्ट फसला तिथं पाटीला, तिथून पुढं बैल जरा थोडा कमी पडला आपला.
हम्म, हम्म. बर. चिमण्याचं पळ कुठं वाटतो का तुम्हाला असा थोडासा कमी झालाय झाल्यासारखं?
नाही नाही कमी नाही चिमण्याचं पळ.
हां.
आज बी दोनशे सत्तर रस्त्यात पाच सेकंद पंचेचाळीस पॉईंट केले त्यानं.
कोणामध्ये फेरा होता आज?
ते आज देवाभाई आपल्या काकाचा,
म्हणजे जो चर्चेतला देवाबाई आहे जुना देवाबाई पण पळाला चांगला.
हा त्याच्यासोबत. हो हो लई एक नंबर गाडी पळाली ती आज
बर. ती गाडी तुम्ही मैदानात का उतरवत नाही?
मैदानात.
आता फेऱ्याला फेऱ्याला उतरवलं तुम्ही, मैदानात का उतरवत नाही?
ते आता बघितलं टेस्ट करून, आज गाडी चांगली पळाली, लवकरच गाडी पळन ती कुठून कुठं.
हम्म. देवाबाई आणि चिमण्या.
हो
अच्छा, कारण की ही ही जोड जर पळताना दिसली लोकांना तर म्हणजे असं धरून चाला चिमण्या आणि बकासूरच पळतोय.
हो हो ते समजा देवान चिमण्या जर पळली गाडी तर मोठा लक्ष आणि छोटा लक्ष याची आठवण करते ती गाडी.
हां. बर.
हो लय गाडी टॉप पळते.
आता आज आजच फेरा घेतला का तुम्ही?
हो आजच फेरा घेतला
आता परवा कधी आले तिकडनं तुम्ही आंबेगावकडून?
तिकडून. काय कालच आलो मी रात्री.
मग काल येऊन लगेच आज फेरा घ्यायला.
हा त्याचं काही नाही, आरामात येतो गाडीत, ते बसून येतो, काही त्याला असं काही प्रॉब्लेम येत नाही.
खायला काय चालू आहे भाई आता याला?
खायला काय त्याला आपलं उडदाची डाळ आहे, गव्हाचं रतीब आहे, दूध आहे तीन तीन लिटर.
हम्म, हम्म. सकाळी तीन लिटर, संध्याकाळी तीन लिटर.
हा
बाकी याच्या व्यतिरिक्त बाहेर त्याला बाहेरचा चारा वगैरे काय अजून?
नाही चारा ज्वारी चारा असतो एका टायमिंगला, एका टायमिंगला मक्काचा कडवा असतो त्याला.
हम्म, हम्म. भैया आज पण ज्या पद्धतीने तुम्ही पैरे करायचे भाऊ भाऊ मिळून, समजा शाकीर भाई असेल, जाकीर भाई असेल, तुम्ही असाल, हबीब भाई असाल, तुम्ही चार भावंड एकत्र येऊन पैरे करायच्या अगोदर, आजही तीच परिस्थिती आज की आज तुम्ही कुठेतरी चिमण्या विकला म्हणून तुम्हाला तो अधिकार नाही असं?
हो हा नाही नाही तसलं आपल्या डोक्यात बी नाही आणि आम्ही शेट बी ते डोक्यात घेत नाही.
हां. हां.
बैल काय करू राहिला, कुठं पळू राहिले ते काही विचारत बी नाही ते आपल्याला.
बर. हां हां.
मीच व्हिडिओ टाकला त्यांना, शेट बैल बघा कस पळाला, त्यांनी विचारलं सुद्धा नाही, म्हणले बी नाही रेशल मारा का काय.
हां हां. बर.
माझ्या डोक्यात आलं थोडं बैल एक फेरा आणून घेऊ, सेकंद चेक होते आणि बैलाचे हातपाय मोकळे झाले चांगले.
हम्म, हम्म.
अमित शेठ अ, फोन कधी करता? म्हणजे दिवसभर फोन, दिवसभरात फोन राहतो का?
नाही नाही, फोन आपणच लावायचं त्यांना, ते नाही करीत फोन.
अच्छा, म्हणजे ते ते काळजी करत, म्हणजे काळजी करता पण त्यांना माहिती आहे की चांगल्या ठिकाणी म्हणजे घरातच आहे बैल, त्याच्यामुळं ते जास्त टेन्शन घेत नाही बैलाविषयी.
नाही नाही, काळजी करायचा विषयच नाही येत तिथं. हा हो, बैल आपण चिमण्याला जवळपर्यंत आपल्याजवळ आहे तवर समजा त्याला कोणत्याच गोष्टीचं दुःख होऊ देणार नाही आपण.
आता बैल खरेदी विक्री होऊन व्यवहार होऊन सहा महिने उलटले भैया, पण आजही बऱ्याच अ, लोकांच्या मनामध्ये चर्चा आहे की खरंच चौसष्ट लाखात बैल विकला का?
हो
कारण की एवढी विक्रमी विक्री आणि एका स साधारण गावामधून ती विक्री होणं एवढं सहज सोपं नाही आहे.
हो हो. आता लोक काही गप्पा मारिते भाऊ, पण आता मी बैला समोर बसले त्याच्या डोक्याला हात लावला मी.
हम्म, हम्म.
चौसष्ट लाखात एक रुपया सुद्धा कमी गेल नाही आपण शेटकून.
बर
आणि त्यानं अख्खी रक्कम आपल्याला रोख सोख दिली.
बर.
असा कोणताच मालक नाही का एवढा रोख पेमेंट देईन म्हणून.
हम्म, हम्म.
त्यानं जे शब्द दिले होते आपल्याला ते पूर्ण केले.
आता विचार करा, चर्चा म्हणजे सहा महिने विक्री हो झाली तरी सहा महिन्यानंतर सुद्धा आज पण ती चर्चा आहे की बैल खरंच तेवढ्यात खरेदी केला का?
हो हो. नाही नाही, तेवढ्यात दिले त्यानं. बैल त्यांचा स्वतःचा आहे तो, काही आपला अर्धा पार्टनरगी गिटनरगी काही नाही त्याच्यात.
हां हां.
लोकायला वाटत बैल यांचा दोघात आहे, दोघात काही बैल नाही त्यांचा, आम्ही शेटचाच बैल आहे, मालकीचा एकट्याच.
मग बैल अमित शेठच्या दारात का नाही गेला आजपर्यंत?
दारात नाही जाणार तो तिथं समजा बा नाही ते काही नेत नाही.
अच्छा.
एखाद्या वेळेस काही कार्यक्रम असला त्या हिशोबात नेऊ एखाद्या दिवस घरी पूजा करायला.
हम्म, हम्म. आत्ताच बघितलं त्यांचे सगळे सगळे बैल बाहेर आहे.
स समजा ते ना घ्यायच्या अगोदरच तिथं गेलं तर चिमण्या त्यांच्या घरी.
शंभू असेल. हम्म, हम्म.
काही समजा हे येत नाही का बैल गेलाच पाहिजे तिथं.
हम्म, हम्म.
लय मोठी मिरवणूक ती काढली होती त्यानं तिथं, तेव्हाच दहा अकरा लाख रुपये एकदाच खर्च करून टाकेल त्याने दोन तीन वर्षाचं.
बरं. मग आता बैल तुमच्याकडे आहेत तर ह्या खरेदी विक्रीनंतरचा मग हा विषय कसा तुमच्याकडे ठेवण्याचा, तुमचा प्रवास वगैरे?
हो. परवाच म्हणजे काही तसलं काही नाही आपल्याला, जेवढं लागलं बक्षिसातले पैसे आपल्या मनाला जेवढे लागले तेवढे आपण घेतो.
हम्म. बरं, म्हणजे व्यावहारिक विषयच नाही तुमच्या ह्याच्यात, एक अ, मैत्रीपूर्ण विषय आहे.
नाही नाही, व्यवहारिक काही असा विषय नाही. बक्षीस बी समजा आपल्याला आज जर म्हणलो आपण का बा बक्षीस आपल्याला अख्खं पाहिजे तर अख्खं बक्षीस बी घेतो आपण.
हम्म, हम्म. बरं, म्हणजे आजही कुठेतरी इतका मोठा व्यवहार होऊन सुद्धा तुम्ही अ, एक वेगळे संबंध अ, टिकून ठेवलेले आहे असं म्हणताय.
हां हो, पैशाचा विषय येत नाही तिथं. पैसे ते शेट पण विचारित नाही आम्हाला का बा एवढे तुम्ही घेतले मला काही परवडत नाही.
हम्म, हम्म.
ते फक्त बायचान्स वायदीचे मालक राहते,
बरं. आणि वायदीमुळं वायदीमुळं कुठेतरी शेट चर्चेत आहे.
बक्षिसाच पैसे आपल्यालाच राहते. हा हा, वायदी आली का त्यांचं काम जमत नाही तर मग काही नाही, तसं जावं लागतं त्यांना.
आणि हां. बर
त्यानं ढाल सुद्धा नेल नाही बैलाची एक पण घरी.
बर.
हो, डाली ते सगळं आपणच आणतो त्याच्या चिमण्याचं.
हां हां.
भैया, अं, आंबेगावचं जे मैदान, काठापूरचं मैदान पार पडलं, <clears throat> त्यानंतर बऱ्याच चर्चा उठल्या <clears throat> की तळेगावची बैल इंजेक्शनवर पळतात का, कारण डॉपिंग टेस्ट झाली पाहिजे.
हो. हां. आता हे बघा, डोपिंग टेस्ट तर खरोखर व्हायलाच पाहिजे माझ्या हिशोबानं, आणि ती थांबलीच नाही पाहिजे.
याच्यावर काय सांगाल? कारण हम्म
पण ते डोपिंग टेस्ट करायचं म्हणजे ते कमिटीनं निर्णय पटकनच घ्यावं, कारण त्याच्यामुळं कोण किती पाण्यात आहे ते दिसून येईल, कोणात किती, कोणत्या बैलात किती धमक आहे ते कळून येईल.
हम्म हम्म हां हां ते दिसून येईल. आता कमेंट करणारे लोक हे बघत नाही की राजा दोन महिन्यानंतर मार्केटला आला.
हां हा, आता इंजेक्शन जर मारणार असते तर आमच्याजवळ कमीत कमी आता शाकीर भाईजवळ वीस बैल आहे, मग ते वीस बैल बिना गुलालाच का राहते घरी?
हम्म बरं, वीसच्या वीस नंबर तुमच्याच.
वीसच्या वीस नंबर आपलाच असता ना.
हम्म हम्म
याला ठोकला इंजेक्शन का पळला, त्याला ठोकला का तो पळला, हे विषयच नव्हता येत ना.
बरोबर. कसं उत्तर द्याल नेमकं? कारण अं, चर्चा लोकांमध्ये होत्या आणि आता जर तसं बघितलं तर मग चिमण्या पण त्या दिवशी नंबरात पाहिजे होता जर इंजेक्शनवर असतं तर.
हा, मग चिमऱ्यान चिमण्यान का बरं मार खाल्ला बा तिथं? जर ते इंजेक्शन मारायला असतं ते तो वाऱ्यासारखाच पळायला असतं ना तिथं.
शंभर टक्के.
मग तसलं काही नाही.
हम्म हम्म
लोक आता तिकडले लोक काही असे सगळेच नाही म्हणत, शंभरातून एक अर्ध समजा ती चर्चा करतो, त्यांना माहिती यांचे कष्ट किती आहे काय आहे.
हम्म हम्म बरोबर.
आमचा उद्योग समजा बैलच समजा त्या त्यालाच सगळं टायमिंग बैलालाच देतो मी.
हम्म हम्म हम्म
आता बैल तिकून आला इकडं फेरा मारला, आता हे थोडी लोकायला कळणार आहे का बाई आहे ना मेहनत घेतली आणि मग बैल पळू राहिले, असं काही लोक डोक्यात घेत नाही ना.
हम्म बरोबर.
त्यांना रेशल मारायची बराबर टायमिंगला खाणं, ते तालीम सगळ्यात महत्त्वाची तालीम आहे बैला सराव.
हम्म सराव महत्वाचा आहे, तालीम महत्वाचा. हम्म
नाही तर तुम्ही किती बैलाला खिलाई देऊ राहिले आणि त्याला जर सराव नसला सोयना ना तर काही पळणारा बैल रेवस होऊन जातो.
शंभर टक्के.
हां.
म्हणजे आता हे अ, चिमण्याचा जसा व्यवहार झाला त्या व्यवहारानंतर अ, तुमच्याकडं जे वासर आहे आदत वासरं, त्या आदत वासरामध्ये पण जास्त व्यवहार अ, व्हायला लागले का खरेदी विक्री?
हो हो हो. नाही नाही, व्यवहाराला भरपूर लोक म्हणते आपल्याला बघा वासरू, पण आपण कसं आहे कोणाला फसवायचं बी नाही आहे आणि कोणाचे फुकटाचे पैसे नको आपल्याला.
हम्म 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 बर.
आपण जे वासरू समजा डीम पळताना दिसलं का लगेच त्याला कमी पैशात शेतकऱ्याला देऊन टाकतो.
हां हां. अच्छा.
हा, ठेवत नाही आपण. आपल्याजवळ आता पाच वासरं होते, फक्त एकच ठेवला, सगळे ऐकले आपण.
हम्म. आता कधी खरेदी तुमची?
खरेदी आत्ता केली बापूकून एक जलवा नावाचं वासरू केलं.
बर
तुम्हाला नेऊ त्या खरेदीच टायमाला तिथं चांगल्या मोठ्या रकमेला खरेदी करेल त्या वासराची.
बर. मोठ्या रकमेचं खरेदी.
हो, एक लाख एक हजारात वासरू घेतलं आपण.
किती महिन्याचं आहे?
ते पंधरा सोळा महिन्याचं आहे.
बरं बरं. म्हणजे काहीतरी त्याच्यात अ, बघूनच तुम्ही खरेदी केली इतकी मोठी रक्कम देऊन.
हा, बघून म्हणजे बापू म्हणे वासरू चांगलं आहे आणि त्यांचा शब्द एका माणसाला फसला होता, पण त्यांना नफा देऊन आपण वासरू ते घेतलं.
हम्म हम्म हम्म
दुसऱ्याला दिलं होतं त्या ना नव्वद हजारात, पण मग त्याच्याकडून बा आपण दहा हजार रुपये शिल्लक दिले त्यांना आणि घेतलं वासरू ते.
बरं बरं. हम्म हम्म.
आता बरं भैया, आता अ, प्रश्न हा पण पडतो बऱ्याच जणांना आणि तो प्रश्न अमित शेठला करता लोक, पण अ, अमित शेठ केवळ आश्वासन देत आहे असं म्हणता लोक, तर याच्यात तुम्ही पण इन्व्हॉल्व आहे, शाकीर भाई पण इन्व्हॉल्व आहे, तर बकासूर आणि चिमण्याचा पायरा खरंच होणार आहे का?
हां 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 होईन ना, का का बरं नाही व्हायचं?
कारण त्यात पुढाकार तुम्ही जास्त घेतला तर अ, ती गोष्ट शक्य होईल कुठेतरी.
होईन होईन, त्याच्या गळ्यात पळायची आपल्याला समजा अपेक्षा आहे.
हां हां हां
बरं ते आता किती केलं तर लई गाजलेला बैल आहे, देव मानते लोक त्याला बैलगाडा क्षेत्रातला.
हम्म, हम्म, हम्म.
समजा लई बैलांनी नाव करेल त्या, मग त्याच्यात एकदा आपण चिमण्या पळवायचा आहे, ती गाडी राहू ना राहू काही विषय नाही, एकदा त्याच्यात बैल त्या देवाच्या गळ्यात पळायची आपली बी अपेक्षा आहे.
ब- हम्म, हम्म. आता कधी पळताना दिसेल चिमण्या?
चिमण्या दहा तारखेला पळणार आहे.
दहा तारखेच्या मैदान.
हो,
बरं चालतं, शुभेच्छा भैया.
धन्यवाद.